नमस्कार. आज आपण कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरातील तीन जून दोन हजार पंचवीसच्या काही निवडक घडामोडी जरा सविस्तर पाहूया.
हो, नक्की.
आपल्याकडे काही स्थानिक बातम्या आहेत. त्यातून कोल्हापुरात सध्या काय महत्वाचं घडतंय, काय आव्हानं आहेत आणि अ, काही सकारात्मक गोष्टी पण आहेत का, हे समजून घेऊया.
सुरुवात करूया शहराच्या विकासाच्या मुद्द्याने. एक महत्वाची बातमी आहे की शहराच्या हद्दवाढीवर नेत्यांमध्ये एकमत झाले.
अच्छा.
आणि लवकरच मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन याला जरा गती देणार आहेत असं कळतंय. शहराच्या विकासासाठी हा एक महत्वाचा टप्पा मानला जातोय, नाही का?
हो, बरोबर. हे एकीकडे चांगलं चित्र आहे, पण दुसरीकडे काय म्हणतात त्याला, कोल्हापूर विकास प्राधिकरण, त्याच्या कामावर मोठं प्रश्नचिन्ह आहे.
हो, ती पण बातमी आहे.
म्हणजे बघा ना, आठ वर्षात बेचाळीस गावांमधून फक्त पंधरा काय ते सोळा कोटींचा महसूल मिळालाय.
अगदी. मग प्रश्न पडतो की या प्राधिकरणाचा उद्देश काय? फक्त प्रशासकीय खर्च भागवायचा का?
तोच मुद्दा आहे. हे असं का होतंय? अंमलबजावणीत काही अडचणी आहेत की नियोजनातच काहीतरी गडबड आहे?
असू शकतं. म्हणजे प्राधिकरणाचा उद्देश आणि प्रत्यक्ष काम यात फरक दिसतोय. मनुष्यबळ कमी असेल किंवा किंवा योजनांना मंजुरी मिळायला वेळ लागत असेल.
हम्म.
पण याच परिस्थितीत एक खूप वेगळा आणि खरंच चांगला प्रयोग समोर आलाय, प्रयाग चिखली ग्रामपंचायतीचा.
हो, ती बातमी तर खूपच छान आहे. जिल्हा परिषद शाळेत मुलांना घालणाऱ्या पालकांना शंभर टक्के घरफाळा माफ.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठीचा खर्च सदस्य स्वतःच्या मानधनातून करणार आहेत.
कमाल आहे. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये सुरू केलेल्या शाळेसाठी हा उपक्रम, काय म्हणतात त्याला, एक आदर्शच आहे.
खरंय. जिथे मोठ्या यंत्रणा कमी पडतात तिथे असा स्थानिक पुढाकार खूप महत्त्वाचा ठरतो. आणि याचबरोबर महापालिकेत नवीन नियुक्त झाले आहेत, सिटी इंजिनियर म्हणून हर्षजीत घाटगे आणि जल अभियंता म्हणून रमेश मस्कर.
अच्छा, म्हणजे कामाला गती येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
हो, अपेक्षा तर आहेच.
आता जरा पाणी प्रश्नाकडे येऊया. हिप्परगी धरणातून पाणी सोडण्याचं आश्वासन कर्नाटकने दिलंय, ही चांगली गोष्ट आहे.
हो, दिलासादायक आहे. दोन राज्यांमध्ये समन्वय महत्वाचा असतो इथे.
पण मग ते आलमट्टी धरणाच्या उंचीचा मुद्दा काय आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलं आणि कर्नाटकने आश्चर्य व्यक्त केलंय.
तो आंतरराज्यीय विषय आहे ना, त्यामुळे थोडा संवेदनशील असतो. कर्नाटकच्या प्रतिक्रियेमुळे आता पुन्हा चर्चेची गरज निर्माण झाली आहे असं वाटतंय. हे पाणी वाटपाचे मुद्दे नेहमीच थोडे गुंतागुंतीचे असतात.
बरोबर. आता जरा सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्याशी संबंधित विषयांवर बोलूया. महागाई.
हो, तो मोठा प्रश्न आहे. टोमॅटो शंभरी गाठणार असं दिसतंय. कांद्याचे दरही वाढू शकतात.
आणि त्यात भर म्हणजे मान्सून.
आला तर वेळेआधी, पण आता थांबलाय.
हो, त्याचा प्रवास थांबलाय. बारा जून नंतर पुन्हा सक्रिय होईल म्हणतात, पण तोपर्यंत पेरणी खोळंबली आहे, शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
म्हणजे एकीकडे हवामान आणि दुसरीकडे महागाई, अवघड आहे.
आहेच, पण याचबरोबर शिवाजी विद्यापीठातून एक चांगली बातमी आहे. तिथे पासष्ट स्टार्टअप्स आहेत म्हणे.
अरे वा!
आणि त्यातल्या आठ स्टार्टअप्सना तर सव्वा दोन कोटींची मदत पण मिळाली आहे.
म्हणजे स्थानिक पातळीवर नवीन उद्योगांना प्रोत्साहन मिळतंय, हे खूपच सकारात्मक आहे.
अगदी.
पण मग दुसरीकडे सायबर गुन्हेगारीचं पण एक धक्कादायक प्रकरण आहे. एका रिटायर्ड प्रोफेसर बाईंना तब्बल तीन कोटी सत्तावन्न लाखांना गंडवलंय.
काय सांगताय? तीन कोटी सत्तावन्न लाख?
हो, मनी लॉन्ड्रिंगची भीती दाखवून. म्हणजे हे सायबर गुन्हेगार किती पद्धतशीरपणे काम करतात बघा.
बापरे, ही खूपच गंभीर घटना आहे. सायबर सुरक्षेबद्दल अजून जागरूक व्हायला हवा.
खरंय. आणखी एक बातमी म्हणजे अनुदानित शाळांच्या वाढीव टप्प्यासाठी पाच जूनपासून कोल्हापूर ते गारगोटी पायी दिंडी काढणार आहेत.
अच्छा, शिक्षणाच्या क्षेत्रातला हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि हो, जाता जाता एक आठवण.
आणि राजकीय घडामोडीत शिवसेना युबीटी आमदारांनी निष्ठावंतांना संधी देण्याचे संकेत दिलेत म्हणे.
तर एकंदरीत आज आपण कोल्हापूरमधले बरेच वेगवेगळे पैलू पाहिले. शहराचा विकास आणि आव्हानं, म्हणजे हद्दवाढ विरुद्ध प्राधिकरणाची कामगिरी.
बरोबर.
प्रयाग चिखलीसारखे स्थानिक पातळीवरचे चांगले प्रयोग.
हो, ते खरंच अनुकरणीय आहे.
आंतरराज्यीय पाणी समन्वय, वाढती महागाई, सायबर गुन्हेगारीचा धोका.
आणि त्याचवेळी स्टार्टअप्समधनं दिसणारी एक आशेची किरण.
अगदी.
या सगळ्या घडामोडी बघून एक विचार मनात येतो की प्रयाग चिखलीसारखे जे छोटे स्थानिक पातळीवरचे यशस्वी प्रयोग आहेत, ते कितपत मोठ्या प्रशासकीय किंवा आर्थिक आव्हानांवर प्रभाव टाकू शकतील, म्हणजे प्राधिकरणाची कार्यक्षमता वाढवणं किंवा महागाईला आळा घालणं.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. स्थानिक यश आणि मोठी आव्हानं.